नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणो. पर आता दुपार होऊन गेली, पण काय आहे माहिती आहे का भावांनो बहिणो, आता दाजीच्या मागं सारखं सतत काही ना काही काही ना काही काम असतं आणि त्याच्यातून व्हिडिओ काढायला टाईम लागतो भावांनो बहिणो. पण चला, गावात गेलतो आणि सकाळपासून जरा दाजीच्या मागं जरा म्हणजे वेगळंच काम होतं, म्हणजे तुम्हाला मी तिथं सांगणारच आहे. अंग दुखत होतं माझं लई मरणाचं, म्हणून गोळ्या येताना घेऊन आलो. तर ही काय काल बघा ही झाड लावलं पायऱ्यांपाशी, काल आपण आत बसत होतो आणि त्याच्यात खडूक फुटता फुटत नव्हता, टापरा टापरा काढून परत मोठा दगड निघाला त्याच्यात. पायऱ्याने त्याला ही करून म्हणजे काय त्याला दणकं मारून दणकं मारून ते शेवट आपण मोठा खा खडा तो काढलाच, एवढा होता असा चांगला मोठा दगड. मग त्याला म्हणजे लई टाईम लागला खडा करायला तो, पण शेवट आपण म मस्त बघ असा खडा करून तो का त्याला आळं करून मस्त बघ इटा लावून मस्त बघ झाड लावलं आपल्या गुलाबाचं. एक झाड राहिलं बरं का लावायचं अजून, आता ते कुठे लावावं कुठं लावावं म्हणून आता तसंच राहिलं आहे ती. पण आपल्या आपल्या घराच्या समोर आता आपण भरपूर झाडं लावलेली आहेत आणि पटांगण बी एकदम मस्त बघ असं व्यवस्थित टापटिपपणा, व्यवस्थित घर बघा तुम्ही बाबा ना कुठं दिसतंय का काय, सगळं व्यवस्थित टापटिपपणा पटांगण मस्तपैकी झाडं. पण एवढंच की आता दक्षता याची काय आहे की उन्हाळ्यात पाणी याचा याला महत्त्वाचं आहे आणि आपल्याला कसं आहे प उन्हाळ्यात तारमळ होती पाण्याची झाडांना पाण्यासाठी. पण बघू आता कसं आहे, काय ना काय आपण त्याला त्यासाठी एवढे झाडं लावल्यात म्हणलं तर त्यांना काहीतरी आपण त्यांची सोय करणारच ना पाण्याची. हां मेहनतीने आता तिकडे बी बाबा बहीण आता माळवं केलेलं आहे तिकडं, भाजीपाला केलेला आहे तिकडं. आणि आता बघू काय काय येतं आहे त्यातलं तुम्हाला आपण तर दाखवणारच येतं. पण अजून कंपाऊंड करायचं आहे. आता हे काय होतं आहे, रोजच शेळ्या जनावरं लई त्रास करतात. सकाळचं रोज इथं अकरा बारा वाजेपर्यंत इथं थांबावं लागतं. जनावरं जातात येतात ना, मग जनावरं डायरेक्ट इकडे घुसतात, संध्याकाळची जाताना वेगळी इथं थांबावं लागतं. मग आता काय होतं की आपल्या मागं कामं, आता रोजच आपल्याला कुठं टाईम आहे इथं बसायला, म्हणजे बसायला म्हणजे उभा राहायला त्यांच्यापाशी जनावरं जाऊस तर काय ना काय आपल्या मागं कामं असतात ना. म्हणून बघ ना बहिण काय आहे आता ती काय झालेली आहे कुपनासाठी चाललेली के वाय सी.
आता दाजीनी दोन तीन हेलपाट मारलं बरं का तिकडं, के वाय सी पूर्ण करायचं म्हणजे आधार कार्ड अपडेट पहिलं करावं लागेल. आणि त्याच्यात काय झालेलं आहे, आपलं डोळं जरा दवाखान्यात गेलो होतो मी आणि मग गोळ्या औषधं घेतले, ते म्हणजे औषधं सोडली डोळ्यात. जरा दाजीला कसं आहे जरा प्रॉब्लेम यायला लागला ना, मोबाईलमध्ये सारखं बघून बघून मोबाईलचा सारखा वापर करून करून जरा डोळ्याला फरक पडला. आणि मग त्याच्यामुळं कोकणात गेल्यानंतर के वाय सी होईना. आणि मग आता काय आहे की आपलं आधार कार्ड अपडेट करून घ्यावं लागेल ना, म्हणून मग आता दोन चार बाऱ्या माझं म्हणजे चक्कर झाली तिकडं ते अपडेट लिंक करायसाठी. आता गर्दी भरपूर, सकाळी लवकर जावं लागतं आणि मग हे टाईम होतो यायला. तीनदा हेलपाट मारलं, आज बी गेलेलो आहे, आज नंबर देऊन आलो. अहो लोक तुम्हाला सांगतो शंभर आणि दोनशे नंबर आधीच पहिले नी कवा नंबर लागायचा बघा मग तुम्ही आता. हां, मग आता मी सकाळी गेलेलो, मगाशी चालू आहे, थांबून थांबून म्हणलं साहेब काय ज्यावेळेस माझा नंबर दिला मला, ज्यावेळेस माझा नंबर येईल त्यावेळेस मला फोन करा म्हणला. काय भावानं बहिणींनो, मग आता ती बी महत्त्वाचंच आहे करून घेणं. पण चला येता येता काय झालं की अंग लय दुखत होतं माझं. हे काय गोळ्या अंग दुखायच्या गोळ्या आहेत ह्या, यातली एक गोळी खाणार आहे मी. आता शिवण्याचं बी राहिले बरं का. शिवण्याचं काय झालं, तिचं बी रेशन कार्डामध्ये तिचं नाव नाही, ऑनलाईन नाव नाही असं. रेशन कार्डामध्ये नाव तिचं नाव आहे पण ऑनलाईन नाही ना, मग तिचं बी आपल्याला करून घ्यावं लागणार आहे. आता ज्यावेळेस माझा नंबर येईन म्हणजे समजा आता भरपूर नंबर आहेत ना, त्यावेळेस शिवण्याला बी घेऊन जाऊन मग दोघाचं बी आपलं करावं लागेल. मग आपलं कोकणात कसं धान्य मिळतं ना, त्यासाठी आपल्याला करावं लागेल. पण खुर्ची पडली गोळी. आता एक गोळी ही सोपी नाही तर. आता कसं आहे आपण भावानं म्हणून सगळं म्हणजे आपण माळाव खडकाव आहेत आपण राहायला डायरेक्ट.
खडकाव असल्यामुळं काय झालं आहे माहिती आहे का, ही झाडं जुडं लावायची, आळी करायची, ही पटांगण व्यवस्थित करायचं. आता त्याला सगळं सारखं बसाय उठायला आता पाहुणे रावळे आपण संध्याकाळचं उन्हाळ्याचं इथं बाहेर झोपतो, खाली मग खडं कुडं कुडं काय मग दगडं रुततात ना, मग आता ती सगळी काढायची, सगळं बस व्यवस्थित सपाट करायचं. मग त्याला त्रास त्रास होणारच ना भावांनो बहिणी. हां, तर आता आपलं इथलचं म्हणजे परिसर म्हणजे असा केला आहे की कुणी जरी माणूस आलं इथं तरी नाव असतंय, नाव घेतंय खरंच बाबा सगळं व्यवस्थित पटांगण केलं आहे ग, म्हणजे बुवा झाडं जुडं लावल्यात, सगळं टाकटं केलेलं आहे, म्हणजे करमून जातो इथं आपल्या इथं आल्यानंतर. आता पहिलं काय होतं भावांनो बहिणी इथं, हां, अहो साऱ्या काट्यान कुट्यान ही मग असं नाळपाट होतं, असं नाळपाट होतं डायरेक्ट. याला असं म्हणजे जे सी बी आणून भरपूर असं पैसे घालून ही व्यवस्थित सगळं सपाटीकरण करून आज इथं सिटी टाईप झालं आपल्या इथं. नाही तर पहिलं काय नव्हतं इथं, म्हणजे माणूस उभा राहायचं बसायचं म्हणलं तरी माणूस बसू शकत नव्हतं इथं ह्या ठिकाणी. हा या जागेवर मी बसलोय ना या ठिकाणी अशी परिस्थिती होती की माणूस बसू शकत नव्हतं. सगळं काटण कुटण अडचणीन लय. पण चला आज म्हणजे कसं असतं बाबा बहिणींनो, जिथं लक्ष्मी फिरन तिथं लक्ष्मी आपल्या हातात येईल, जिपला जिथं हात फिरन तिथं लक्ष्मी फिरती. तसं जाऊन दे चला. आता काय बाबा बहिण, आज मी मला काय काल झाड लावलं म्हणजे एक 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 थोडं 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 आपलं काम सगळं आटपत आलेलं आहे. आता राहिलं आहे फक्त ते कंपाऊंडचं काम, तेवढं ते कंपाऊंडचं काम करून घ्यायचं तेवढंच राहिले. पण त्याला बी आता कसं आहे, आता खांब उभा करायचं, ते इल्डिंगवाला बोलावं लागेल. परत तुम्हाला सांगतो इल्डिंगवाला बोलवून ते आता काय झालं आहे, आपल्याकडे जाळी आहे उरलेली, हो का, ही जाळी उरलेली, पण आता ही जाळी आहे सहा फूट उंचीची. सहा फूट उंचीचं म्हणल्यानंतर ती कंपाऊंड लय उंच होते. मग विचार आला, म्हणलं कंपाऊंड चार फुटच जाळी आणावा. ही काय याला जॉईंट करायचं असं समोरून इकडून काय केलेलं आहे, डायरेक्ट जनावर आतमध्ये यावं नाही म्हणून काठ्या अशा टाकल्या सरळ सगळ्या समोरूनच जनावर लय त्रास करतात ना, म्हणून मग आपली चार फुटाची जाळी आहे ना, चार फुटी जाळी लावायची. त्यासाठी आता आपल्याकडे सी अँगल आपल्याला एक उरला आहे लांब वीस फुटाचा, पाच फुटाची कटिंग केली तरी पाच निघतातच ना. तर काय झालं होतं भावानं बहिणं, जोरदार आलता तर ही त्याला शेड लय आवडलं आपण बनवलेलं. तर आता कसं आहे भावानं बहिणं, याला खर्च किती आला, काय झाला, कसं बनवलं, म्हणजे किती पैसे लागले, काय केलं, ही आता जे ती माणूस येतं ती उभा राहून इथं बघतच ना.
त्याला बी जोडदारला हे शेड असं बनवायचं आहे. तर बाबा म्हणलं बाबा एवढा एवढा खर्च आला, एवढं एवढं झालं आहे. बघितलं मस्तपैकी जरा भारी वाटलं. दाजी एकच नंबर बनवलं सगळं ओकेमध्ये. म्हणजे कसं असतं माहिती आहे का बाबा, जे तो माणूस येतो ना तो आपला हवालदिगच होतो इथं बघून, सगळं वातावरण हे बनव बनवलेलं सगळं बघून. तर चला जाऊ द्या भावानं बहिणं, कसं आहे आता त्याच्यावर मी काही जास्त बोलत नाही. आता आज काय भावानं बहिणं काय माहिती आहे का, आज माझा तर दिवस तिकडेच गेला. ते की म्हणजे आधार कार्ड लिंक करायचं होतं माझं, आणि त्याच्यात अंग जास्त दुखत होतं माझं, मरणाचं गोळी तर खाल्ली. पण आज काय भावानं बहिणं कामच करूशी वाटणार, एवढं अंग दुखत आहे मरणाचं माझं. पण चला कसं आहे म्हणजे आज जरा थोडा वेळ मिळाला मला, म्हणलं चला भावा बहिणीला व्हिडिओ टाकल्याशिवाय मार्ग नाही, म्हणून व्हिडिओ बनवतोय भावानं बहिणं. त्याच्यात काय झालं, दोन तीन दोन दिवस झालं, दोन दिवस तर गेले, म्हणजे व्हिडिओच येत नाही, डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ बनवतोय मी. पण आज वेळ मिळाला आजीला. पण चला कसं आहे भावानं बहिण, आता रोजची रोज तर प्रयत्न चाललाय आपल्याला, जसा वेळ मिळेल मिळेल तसं आपण व्हिडिओ बनवून टाकणार. प्रयत्न तर रोजची रोज आहे. आता काय होतं, काम असतात लय भावानं बहिण मागं, तुम्हाला तर माहिती आहे दाजीच्या मागं भरपूर काम असतात सारखे. आणि आता हो का एवढं कष्ट घेतलंय म्हणून ही व्यवस्थित झालंय सगळ्या गोष्टी. आपल्या भावा बहिणींना बी सगळं आपल्या दाराच्या पुढचा सगळा परिसर ओके मध्ये सगळं आवडलाय. आणि टापटीपणा लय महत्वाचा आहे घराच्या समोर. कसं आहे अचानक कोणी येतं, मग पाहुणे रावळे आपले फॅन लोक भरपूर, आपल्या गावातली माणसं येतात जात्यात बघत्यात, खरंच व्यवस्थित बनवलं आहे. आणि आपण पहिल्यापासून आहे ना बाबा मेहनत लय घेतली. मेहनत म्हणजे बोलायचंच नाही, लय म्हणजे लय मेहनत. आणि खरं सांगायची भावानं बहिण म्हणजे आपल्या हातात आहे आपलं घरदार, आपलं व्यवस्थितपणा टापटीपणा हे आपल्याकडे आपल्याकडे म्हणजे व्यवस्थित ठेवायचं आहे का नाही का काय का. आता समजा पहिल्यापासून नसतंच काही केलं तर काय तसंच पडलं असतं ना. पण कसं असतं, आपण जिथं राहतो ते जा व्यवस्थित सगळं पाहिजेनच आहे का नाही भावानं बहिणी. तर चला जाऊ द्या, आता मी काही जास्त बोलत नाही भावानं बहिणीनो. आता मी जरा गडीभर थोडं आलेल्या हातपाय तोंड फ्रेश झालो जरा, लईच माझं म्हणजे थांबून थांबून कटाळा आला मला, तिकडं जाम झालो. आता नंबरने उभा राहायचं म्हणल्यानंतर मग त्रास होतोच ना. तरी काय आता ती काही वेळेस रेंज जाते ना, रेंज गेल्यामुळं काय होतं मग ते नंबर उरकत नाही, तर थांबावं लागतं, म्हणजे पंधरा पंधरा मिनटं अर्धा अर्धा तास थांबावं लागतं. आता आपल्या इकडं होतं बरं का जवळपास, पण ती काय झालं काय मग का अडचण आली, बंद पडलं ती, महिना झालं बंदच आहे. नाहीतर मग नसतं मग एवढे कसं आहे मग इकडं काय तिकडं काय असं उरकतं ना मग. पण आता ती बी आज तर काय भावानं बहीण आता दाजी परत ते तुमच्या पूनमताईचं ती कागदपत्र जमा करायची होती, ती ह्याची काय जी लाडकी बहीण काय ती पैसे मिळणार आहेत. आता ती बी कागदपत्र गोळा करायची, ती नेऊन द्यायची, ती ऑनलाईन करून घ्यायचं. आता सकाळी गेलो तो ऑनलाईन म्हणजे द्यायला, ती ते म्हणले मग ती काय ॲप आहे कसलं काय नाही, ऑनलाईन तुम्ही तुम्ही बी भरू शकता. कागदपत्र तर दिल्यात, दिले का नाही मला नाही माहिती, मी ते जो दिलं म्हणजे योग्य कागदपत्र आहे का नाही. तर बघू आता भावानं बहिणं कसं आहे. आता आपलं बी कुपनाचं व्यवस्थित करून घ्यावं लागेल. शिवण्याचं बी नाव टा आहे त्याच्यात कुपनात, ते काय आहे ऑनलाईन नाही, म्हणजे काम असतात बाहेरची, घरची कामं बाहेरली कामं, त्याच्यात दहा पाच रुपयाच्या कामाला बी गेलं पाहिजे. आणि आता तुम्हाला सांगतो का तिथं म्या ती ही स्टँड बनवून ठेवलं आहे. आता ही जी कामं रखाडलेली कामं घरची कामं ही एकदा उरकून सगळं व्यवस्थित झालं ना म्हणजे आपल्या बिझनेसला आपण चालू. आता त्या दिवशी मी व्हिडिओ टाकला भावा बहिणींना की दाजी आता कसं आहे बिझनेस चालू करणार आहे, पण होतंय काय माहिती आहे का भावानं बहिणी, ही बाकीचीच कामं. आता त्या बिझनेस चालू करायचं म्हणलं की मग एकदा त्या बिझनेसमध्ये गुंतलं की दाजी गुंतलाच, परत इकडची काय बाहेरची कामं ती काय म्हणजे वेळ मिळणार नाही ना परत आपल्याला. पण चला जाऊ द्या, कसं आहे अजून कामं कंपाऊंड करून घ्यायचं ही याला बी वेळ लागणार आहे. आता जसं जसं आपली घरची कामं होत्या तसं तर आपण तर तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आता जरा उशिरा तुम्हाला व्हिडिओ येईल. चला बाय बाय सगळ्यांना.